उकडीचे मोदक तर आवडतात पण उकड काढता येत नाही अशांसाठी आजचा हा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हीसुद्धा असे छान कळीदार आणि सुबक मोदक बनवू शकता. त्यासाठी आपल्याला उकड काढण्याची आज आपण नवीन ट्रिक पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. कोणत्याही गोड पदार्थात मीठ टाकलं तर त्याची टेस्ट आणखीनच वाढते. त्यानंतर आपण यामध्ये 3 चमचे साजूक तूप घालणार आहोत आणि तुपामध्ये पीठ सर्वप्रथम मिक्स करून घेणार आहोत. सुकंच पीठ आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये तूप छान मिक्स झालं की आपल्याला दूध घालायचं आहे. तर एक वाटी तांदळाच्या पिठासाठी आपल्याला इथे अर्धी वाटी दूध लागणार आहे. तर दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, पण दुधामुळे मोदकांना छान अशी चकाकी येते आणि तुपामुळे सुद्धा हे मोदक दिसायला एकदम सुरेख दिसतात. तर सर्वप्रथम आपण भाकरीसाठी ज्या पद्धतीने पीठ मळतो त्याच पद्धतीने आपण हे पीठ इथे मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला एखादा कॉटनचा कपडा किंवा रुमाल घ्यायचा आहे. त्यामध्ये हा पिठाचा गोळा आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि नंतर हा तुम्ही रबराने बांधू शकता किंवा याची गाठ मारून घेऊ शकता. आता आपण कुकरमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. पाण्याला उकळी नाही येऊ द्यायची, थोडंसं पाण्यामधून वाफा निघेपर्यंत आपल्याला पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. अशा पद्धतीने गाठ मारून तयार झाली की ही जी आपली पोटरी आहे ती आपल्याला पाण्यामध्ये ठेवायची आहे. इथे कुकरमध्ये बघू शकता पाणी थोडंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये अशी ही थोडीशी डीप व्हायला पाहिजे. त्यानंतर आपल्याला कुकर बंद करायचा आहे आणि कुकरच्या 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गटली आहे ती काढून घेणार आहोत. तर ही आपण काढून घेतलेली आहे. गरम गरम असल्यामुळे आता आपण हे पीठ आहे ते काढून घेतलेलं आहे. गरम आहे त्यामुळे आपण हे वाटीच्या साहाय्याने किंवा ग्लासच्या साहाय्याने अशा पद्धतीने स्मॅश करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही स्मॅशरचा सुद्धा यूज करू शकता. थोडंसं थंड झालं, हाताला सोसेल इतकं थंड झालं की आपण हे हाताने मळून घेणार आहोत. तोपर्यंत आपल्याला हे ग्लासच्या साहाय्याने अशा पद्धतीने फोडून घ्यायचे. त्यानंतर इथे आपण हे मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी लोण्यापेक्षाही मऊ असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता जर तुम्ही हे पीठ साच्यामध्ये भरून याचे जर मोदक बनवले तर एकदम छान कळीदार, सुबक आणि मऊसूद असे हे मोदक बनतात. तर तुम्हीसुद्धा हे मोदक या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा.
या पद्धतीने तुम्ही जर मोदकाची उकड काढली तर तुमचेसुद्धा मोदक अगदी परफेक्ट बनतील. ज्यांना मोदकाची उकड जमत नाही त्यांच्यासाठी ही टिप्स अत्यंत महत्त्वाची आहे. तर तुम्हीसुद्धा ही फॉलो करा आणि या गणेश चतुर्थीला अशा पद्धतीने मोदक नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.